आज प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय दादा आदरणीय बाळदार माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय दयश्रीजी रवेसाहेब आदरणीय आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तररावजी जानकर साहेब त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांचे उपस्थित सर्व सन्माननीय नेते मंडळी उपस्थित सर्व पदाधिकारी व उपस्थित पत्रकार बघू खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं आपल्या आतुस ग्रामपंचायतीचं नगरपालिकेमध्ये रूपांतर करताना आपण सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून लढा उभा केला लढा उभा केला आणि जवळपास त्रेचाळीस दिवस आपण सगळ्यांनी साखळी उपोषण करून ह्या आकलूज ग्रामपंचायतीचे रूपांतर आक्रूज नगरपालिकेमध्ये करण्यात आपलं सर्वांना यश आलं आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मित्रपक्षाचे सर्व ज्येष्ठ मंडळी म्हणजे आदरणीय संभाजी साहेब असतील सन्मान्य नाना असतील स्वप्नील गोळे असतील धनंजय डिकोळे असतील ह्या सगळ्यांनी त्या काळी आपल्याला त्या उपोषणामध्ये देखील मदत केली आणि गावातल्या प्रत्येक संघटनेने आपल्याला मदत करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे कुठेतरी आपण या ग्रामपंचायतीचे रूपांतर नगर पालिकेमध्ये करण्यामध्ये आपल्याला यश आहे दोन हजार एकवीस साली आपली ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं परंतु तेव्हापासून ही पहिलीच निवडणूक आपण सामोरी जात आहे त्यामुळे जवळपास चार वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि त्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये रस्ते गटरी वीज म्हणजे सर्वसामान्य नागरिकाच्या ज्या रोजच्या दैनंदिन अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी प्रशासक असताना सुद्धा आपण आणण्यामध्ये ने आपल्या नेतृत्वामुळे यशस्वी झालो खऱ्या अर्थाने ही फार मोठी बाब आहे आनंदाची बाब आहे त्याचबरोबर आपण आदरणीय रणजी आमदार फंडातून आपल्या गावामध्ये जवळपास दोन कोटी रुपये शौचालयांसाठी आणले कारण का जे व्यापारी पेट आहे व्यापारी भाग आहे किंवा ज्या लोक वसाहतीमध्ये शौचालयाची कमतरता भासत होती असे जवळपास दहा ठिकाणी आपण हे नवीन अत्याधुनिक शौचालय उभारण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलं मग त्यात लोणार गेल् असेल शिवाजी चौक असेल रामायण चौक असेल अशा दहा ठिकाणी आपण हे शौचालय उभारले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अखलूजला आदरणीय सहकार वर्षांनी देण दिली एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये देखील अक्रूजला एक शोसज्ज असे काम पुरवठा योजना आदरणीय सहकार वर्षांमुळे मिळाली आणि त्या काळात देखील भविष्याचा विचार करून आदरणीय सहकार मोर्चेंनी ती पाणी पुरवठा योजना ग्रॅव्हिटीने अकलूजला पाणी दिलं म्हणजे इतका पुढचा विचार आपल्या नेतृत्वाने आपल्या गावासाठी केलेला आणि त्याच पद्धतीने आत्ता देखील आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती की अकलूजमध्ये आपल्याला रोजच्या रोज नागरिकांना पाणी देता आलं पाहिजे त्यासाठी म्हणून आदरणीय मोठे दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि पाणी पाणीपुरवठा योजनेला जवळपास दोनशे बारा कोटी रुपये शासनाच्या मार्फत आम्ही मिळवून देण्यात यशस्वी झालो आणि खऱ्या अर्थाने ही पाणीपुरवठा योजना उद्याच्या आक्रोशच्या भवितव्यासाठी फार महत्वाचे कारण या पाणीपुरवठा योजनेत जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाची आपल्या जुनी समस्या होती ग्रामपंचायत असताना की जेव्हा आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी मागायचो आणि ते पाणी आपल्याला द्यायला जायचे तेव्हा जवळपास पाच सात किलोमीटर कॅनलमधनं पाणी यायचं त्यात पाण्याचे लॉसेस व्हायचे हो आणि कमी प्रमाणात आपल्याला पाणी मिळायचं आणि आपला साठवण क्षमता जी होती ती अवघ्या वीस दिवसाची होती परंतु ह्या नवीन योजनेतनं आपण सत्याहत्तर महिन्यापासून जवळपास साडे दहा किलोमीटरची पाईपलाईन ही विजुली तळ्यापर्यंत केलेली आहे म्हणजे आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी घेत असताना आता कुठल्याही प्रमाणाचे लॉसेस त्या पाण्यामध्ये होणार नाही आणि थेट आपल्या तळ्यामध्ये ते पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं त्याच पद्धतीने जर आपण मी मगाशी म्हणालो की जवळपास वीस दिवसाची साठवण क्षमता वीस ते बावीस दिवसाची साठवण क्षमता आपल्या तळ्याची होती आता त्याच तळ्याला खोलीकरण अस्थिरीकरण आणि त्याची साठवण क्षमता आपण आता वाढवून जवळपास साठ ते सत्तर दिवसाची केली आहे आकडेवारीतच बोलायचं झालं तर जो जो आपला टँक आहे तो जवळपास दोनशे वीस दोनशे पंचवीस एम एल डीचा आहे आणि ह्या आपल्या योजनेच्या माध्यमातून जवळपास दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे पंचवीस एम एल डीचा जो, जो टँक आहे तो आता जवळपास सहाशे ऐंशी एम एल डीचा झालेला आहे त्यामुळं निश्चितप्रमाणे उद्याच्या भविष्यात आपलुजकरांना शुद्ध पाणी आणि रोजच्या रोज पाणी प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घराघरामध्ये नळाला पाणी येणार त्याचबरोबर आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गावासाठी अंडरग्राउंड गटरची मंजूर करून आणली आणि त्या योजनेला देखील जवळपास एकशे वीस कोटी रुपयाचा मुगल नदी दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आला त्याचबरोबर रस्ते सुधारणा करणार रस्ते रस्त्यांसाठी जवळपास आपण एकशे वीस कोटी रुपयाचा निधी आणला म्हणजे तिन्ही योजना आपल्या एकत्रित मंजूर झाल्या आणि गावामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात काम चालू झाले आहे निश्चितप्रमाणे एवढ्या मोठ्या योजना एकत्रित चालू झाल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यांची समस्या निश्चितप्रमाणे नागरिकांना जाणवत असेल परंतु मी सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की उद्या ह्या वॉटर सप्लायची लाईन गेली अंडरग्राऊंड वॉटरची लाईन गेली की मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो अकलूजमधला रस्ता ना रस्ता हा नवीन सिमेंट आणि डांबरीकरणाचा करण्याचा करून देण्याची तरतूद देखील आदरणीय मोठेदाबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हिथं घेतलेली आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अक्रोज जेव्हा ग्रामपंचायत होती त्या काळात आपल्याला पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नव्हते तरी देखील आम्ही काटकसरीने पैसे वापरून अक्रोजमधल्या ज्या लोकवसाहतींना पुनर्वसनाची गरज होती म्हणजे दहाशे सत्तर जो असेल नायर झोपडपट्टी असेल विकास नगर असेल एकवीस खोड्याच्या पाठीमागचा परिसर असेल ह्या सगळ्या परिसरांमध्ये सगळ्या नागरिकांना चांगल्या प्रकारची रस्ते वीज पाणी लाईट उपलब्ध करून तिथं देण्याचं काम आदरणीय मोठेदादा बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार ग्रामपंचायत असताना देखील यशस्वी झालो त्यामुळे निश्चितप्रमाणे पुढच्या काळात देखील आपल्या नगरपालिकेचा पैसा काटकसरीने योग्य पद्धतीने वापरून आपल्या नागरिकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोचवता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत आणि उद्याच्या भविष्यामध्ये निश्चित प्रमाणे आदरणीय मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये नवीन नवीन योजना राबवण्याचा आमच्या संकल्पना आहे आज आपण नारळ पडलाय त्यातल्या निश्चित काही मुद्दे मी आपल्याला सांगू इच्छितो आज जो आपलं जुनं स्टँडचा परिसर आहे जुनं स्टँड आहे ते देखील विकसित करण्याचं काम आपण आदरणीय मोठा खाली शासनाकडे पाठपुरावा करतोय हो आणि ते प्रस्ताव देखील अंतिम टप्प्यात आणि नवीन जुन्या स्टँडला आता आपण व्यापारी संकुल उभारतोय तिथं मनोरंजनाशी साधनं उभारतोय तिथं नवनवीन तरुणांना रोजगार कसा मिळेल ह्याच्यासाठी आपले नेतृत्व प्रयत्न ने करते त्याचबरोबर जे अक्रोजमध्ये आप आपलं सरकारी रुग्णालय ते आत्ता पन्नास बेडच आहे ते देखील आपण शासनाकडे मागणी केलेली आहे की के आमच्या उपजिल्हा रुग्णालयाला शंभर बेडची अत्याधुनिक सुविधा असलेले हॉस्पिटल आपलोजमधील आजरणीमध्ये त्यांच्या हो मार्गदर्शनासाठी आपण इथे उभारतो त्याचबरोबर फायरब्रिगेडचं स्वतंत्र नगरपालिकेला स्टेशन असावं अशा प्रकारची मागणी देखील आपण त्या माध्यमातून केली आहे त्यामुळे अशा भविष्यकाळामध्ये नवीन योजना आपल्याला अक्रोज नगरीमध्ये राबवायच्या आणि आपण त्या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यांनी एकजुटीने एक, एक ताकदीने हा लढा पुढून येऊयात अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून बोलतो आपण सगळेजण आज इथे उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि उद्याच्या दोन तारखेला आदरणीय विजयदाच्या मार्गदर्शनाखाली तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून आपल्या सव्वीसच्या सव्वीस उमेदवार आणि सत्तावीस अध्यक्ष आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावा अशा प्रकारची आशा अपेक्षा आपण व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र